तर जय एकविरा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Om Bhoir Vlogsमध्ये. तर आज आपण चाललो आहे आपल्या ब्लॉगची जिथून स्टार्टिंग होते तिथे चाललो आहे, म्हणजे आपल्या एकविरेला. चला जाऊ. 3 महिन्यापासून निघलेलो, आज टाईम भेटले, तर चला जाऊ आज. नाही का मम्मी, 3 महिन्यापासून निघले ना.
भाकरी घे.
चला घे ना.
मग भाकरी जर मीठ आला ना तर कपड्यात जावी घेतली ना.
तो इथं थांबलाय. तू गाडी घेऊन येतो काय ओलावरती?
हो ना, 9चा टायमिंग आहे ना.
चला
आई तुझे दाराशी दाराशी येईन गो, आई तुझे दाराशी दाराशी येईन.
काय जिथं आम्ही थांबलो वडापाव खायला मावशीच्या इथं.
वडापाव.
आपला कुठली पोद्दार इंटरनॅशनल ती नाही, पोद्दार बोस्को त्या शाळेच्या समोर चामटोले.
आपल्या मावशीला दाखव ना.
मावशी इकडं बघ.
एक प्लेट ना. आमची मावशीचा वडापाव.
Taste is very very good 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 taste.
Good taste.
Taste भारी आहे ना. तिचा पोऱ्या सासऱ्याच्या वाडी शाळेत चाललाय.
सासरे येतो घ्यायला.
कोण येतं घ्यायला खरा
मला नाही.
हे म्हणजे सासरा येतो आता.
तुला माहिती म्हणजे तू वाट कोणाची बघतो? अरे तू वाट कोणाची बघतो मग? हा, वाट कोणाची बघतो?
सासरे बुवा,
सरांची.
कशाला? सासरा सासरा.
बघायला नको का?
चल मग.
नाही.
सासरे बुवा. चल ना आमच्या वाडी, मग आम्ही तिकडेच चाललो ना.
भरायचे.
फी कसली ती पिकनिकला काय जातो?
शाळेला सोडतो.
चल आम्ही तुला नेता मुंबईला.
बरोबर.
चला काय आपण जाऊ. येतो का?
सासरा बुवा.
सासरे बुवाच्या वाडीत असेल ना रे.
त्यांचं आहे तिकडे.
चल मावशी चलो. आहे त्यांचा शेटत काय चालले एकविरेला पाठी बघ काय घेऊन चालले शर्टाची शांगा.
चल ना रे, चल. आली बघ. ए सोडतो अरे तुला शाळेत सोडतो ना, आम्ही घेऊन नाही चाललो तुला बोलून.
त्याला न्या आणि सहलीची फी भरा.
चल तुला त्या सली
हा चलो अभी डायरेक्ट कारले डोंगरात, डोंगरावर नाही. चलो.
सदा सुखी ठेव लेकरांना हेच मागणं आई माऊली. हलगी फुगवराई तुझी कारल्याची डोंगराला हो, हो, एकवीरा आई तुझी भरीन ओटी, भर नारळा पाणी. एकवीरा आई तुझी भरीन.
आता थांबलोय आम्ही CNG भरायला. आता कुठं थांबलो CNG भरायला? हिला पाली पाली किती द्यायला लावले आले.
दाखव बोलतोय.
तर कुठे आपण आता? कुठे आहे? वलच दरी.
आता इथं मठ आहे, स्वामीचं मठ आहे.
चल मग.
दरीला आम्ही गेलतो न्यू इयरला आलो.
तर काय आता घाटावर पोचलेलो आहे.
किती खालती ना, मग किती वर.
किती खालते होतं ना.
आपण जुन्या रस्त्यातच आलो का?
हा. आणि तुझी पालखी चंद. माहिती तुला कसं वाटतंय?
मस्त.
डोका दुखतो, झोप आले, खान ह्या होत्यात.
आहे का
कानात यायला हवा.
<laughs> काय बोलतो? बरोबर आहे, पॉइंट बोलला तू. हे स्पॉट आहे ना माझ्या. गाणे अचानक चालू होतात, अचानक बंद होतात.
नेट गेला असेल.
इथं माकडा नाही का आता? गाडीत दोन बसलो ना.
ओम दिसल इथनं, ओम दिसल बघ आता इथं.
मग बोललो ना मी, गाडीत दोन बसलो आम्ही.
Take care. One wrong step and game over.
पप्पांना थांबाचा, ऊन लागतो जाम, ऊन लागतो.
या आता थांब.
मजा आएगा. हर मोड़ पे चुनौती हजार, हर मैच are या पार.
काय
ICC champions trophy शुरू 19.
मॅकवीर.
आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कुणी. आम्ही जातीन हाव कोली, आमचे सारखा नाही कुणी. आमचे पाठीशी उभी हाय ती कारल्याची एकवीरा माय. आई आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय, आई आयलोय, दे दर्शन ग माझे बाय. आयलोय.
गाईस पोचलेले आता खालच्या मंदिरावर. चला आता इथं दर्शन.
ओटी भरा आईची आणि इथं मान आहे ना पहिले, इथं पहिली ओटी भरा पायथ्याशी, इथं पहिली ओटी भरा पायथ्याशी.
वरती जाताना वरती जाताना
काय आता मी, बायदादा आणि दीदी चाललोय आम्ही पायऱ्यांवरती. आणि पप्पा आणि मम्मी गाडी घेऊन चालल्यात वरती अर्ध्या रस्त्यात.
नाही बाबाच आहे.
हे घे दादा.
बाटलीला ढक्कन लावून.
हा, लावू दे. पहिली परडी आहे दादा, काय दक्षिणा टाकून.
चलो.
हे तुम्ही चपला कुठे काढल्या? गाडीतच काय?
गाडीत.
हे पाय कमी लागतो तुमचा.
ए, थंडा घ्यायचा.
पाणी घे, पाणी घेऊ ना पुढे.
मी पण गाडीत चप्पल काढायला पाहिजे.
आता आम्ही केलेली आहे ट्रॅकिंग चालू. ट्रॅकिंग पायऱ्या चालत चालू. हा, सावलीतून चालायला ऊन नाही लागत. मजा आहे मजा.
चिकन बोल, चिकन बिर्याणी. तो बोलतो बोला चिकन बिर्याणी.
आईच्या इथं आले ना, चिकन मटन खाते का?
तो बोलतो, अरे तो बोलतो बोला चिकन बिर्याणी.
कोण बोलला?
बाय.
चिकन राईस प्लेट
एक लिटर पाणी
दोन्ही आहे बघा, दोन्ही. हा हा हा, दगडी टोचतात. पायऱ्या जरा खराब झाल्यात, बनवा लागते. तर गाईस, इथं पायऱ्यांचं काम चालू आहे. थोडं दम लागला, दम लागला. तो पोरगा कसा नाचतो. त्या पेट्रोलात कापूर.
आहे. कार्ला परिसरात वाद्यकाम करण्यास सक्त मनाई आहे.
स्वर्ग.
वाद्यकाम बंद करा.
स्वर्गात आलो नाही माहिती. गाईस, आता निघलो आम्ही. VIP entry घेऊ. कुठली बाहेर, कुठली एंट्री घेतली तुम्ही?
VVIP.
VIP. तर तिथंच जाऊ आपण, आपले VIP entry नाही भेटणार. गर्दी नाही रे दादा. अरे भाई दादा, गर्दी नाही. एक विषय चांगला. काहीच दर्शन झालेलं आहे आपला, इकडे बघू शकता. तर तिथं आपण थोडा फोटो काढू, मग खालती जाऊ. हा, तर गाईस आता आम्ही थांबलो लिंबू सरबत प्यायला.
लिंबू सरबत दे आणि एक हिल दे. इथून जाऊया आणि इथं थांबूया, गाडी घेऊन येऊ.
मम्मी कशी बसले बघा. <laughs> हे मजा आली. कसं वाटलं दर्शन घेऊन?
एकदम गावठी
खूप मस्त.
दर्शन भेटला ना? माझं नाव सांगितलं का? काय बोलले?
म्हणून तर तुझा काय बोलतात, याचं दर्शन दिलं आम्हाला.
मला आखलून लावला ते. <laughs> आता घेऊ आपण हिल पिऊन. पप्पाच आहे पित्यात लिंबू सरबत, आपण घेतली हिल. तर गाईज आता खालती उतरलेलो आहे, ते इथं काहीतरी पोट पूजा.
Chicken soup, noodles, fried rice, Schezwan rice, chicken rice, Schezwan noodles, chicken rice, paneer crispy, paneer chilli, paneer
काहीतरी घेऊन
बाया दादा काय वाचत मेनू मेनू काय.
गाडीकडे.
चला पहिले टेस्ट बघू कशी आहे, नंतर तुम्हाला दाखवतो. तर काय आता नूडल्स आलेले आहेत. पप्पा राहायला, आता आम्ही खाऊन घेतो. तर काय पोटपूजा झालेली आहे आपली. मम्मीने व्हेज खाल्ला, आता घेते मम्मी प्रसाद. तर आम्ही खाल्ला इथं आपला पाटील काय आहे, पाटील चायनीज कॉर्नर. टेस्ट होती थोडीफार चांगली. आता टेस्ट कशी होती? भारी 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 नाही.
10 किलोमीटर 10.
काय बघ मंदिर
सुट्टच नाही ठेवीत बघ, सगळं सुट्टच नाही.
सुट्टा आणायला लागते. तर कुठला पिक्चर आहे जाऊ द्या, विसरलं.
काय घेतला सगळा?
बावली बावलीला. तर काय आता गाडीत बसला मस्त वाफून निघू.
दरवाजा काचा खुल्ल्या ठेवा जरा.
अरे वाफारा लागतंय, ऊन आहे का काय आहे? वाजलेत किती? 3 वाजलं.
रुमाल कुठे गेले इथलं सगळं?
अरे नाही दिसत इथून. जय एकवीरा आई, येऊ वापस कधीतरी, पप्पांना टाइम भेटलं यायचं ना वापस कधीतरी.
निघाला का?
चलो आय माऊलीचा उदो उदो.
मला अंदाजे पण आता पोच चालला.
80 किलोमीटर झाली. 80 झाली.
काय जाता थांबलो आम्ही चिकी घ्यायला. A1 chikki.
तर बाई गाईस घेतलेले आता आपण इथून. आता थांबलोय आम्ही कुठं?
हो, काय पुढचं घ्या.
कुठं थांबला? हो हो पप्पा, पप्पा कुठं थांबला?
एकच ऑनलाईन पैसे कट. आता मला कसं
जाऊ द्या. व्ह्यू बघा, खंडालाचा घाट.
बट लागते जरा हे.
आता थांबला पेरू खायला पप्पाना. कोण दिसले आम्हाला? माकडी माकडी, ये लवकर ये, लवकर ये.
आता
आता दिसेल बघ सगळं.
असते घ्या.
तर गाईस आता पोचलो आम्ही. कुठं पोचलो?
तुमचं पाय माझं बघ कसलं थोपेलं झालं आणि सुजलं सातगावला.
अरे कुठं पोचलो? सातगावला, मढच्या गणपतीला.
दरवाजा खुल्ला ठेवला त्या ओमनी.
कर ना असं पण. म्हटलं आपलं बंद झालं का? मला आता मंदिरात भेटू, कंटाळा आले जाम. काय पोचलेले आता आपण.
डायरेक्ट दर्शन आहे काय? तिकडून जायचे आपल्याला. एंट्री.
घेऊन बसलाय धंद्यावर.
आता आम्ही निघलेलो इथून. कॅमेरा अलाउड नव्हता तरी तुम्हाला व्हिडिओ काढले तुमच्यासाठी स्पेशल. हे का मम्मी?
मम्मी.
चला.
निघालो आईच्या भेटीला, चैताच्या सणाला जत्राही भरते आईचे कारले डोंगराला, आईचे कारले डोंगराला, माझ्या आई माऊलीचे डोंगराला, आईचे कारले डोंगराला, माझी माई माऊलीचे डोंगराला.
तर गाईज, आता आम्ही थांबलोय चाय प्यायला. चाय आता घेऊ आपण भजी खाऊन चाय येईपर्यंत. चला, यांनी तर ठोकत घेतली ना रे बायाला. वा. हा, एक नंबर. यो थंबनेल ना खाताना.
हो, पहिला.
चहा आलेला आहे आपला.
मग संपून टाक.
काही चहा वगैरे पिऊन झालेला आहे. तर आम्ही चहा पिलता इथं आपल्या ठाकरे हॉटेल, ठाकरे. चला, अरे ती कुठं राहिली? तिला जाऊ दे इथं. चला आपण.
तुझ्या काम म्हणजे लय ढिला ना.
<laughs>
तुझ्या कामामध्ये.
काय आता आलो आम्ही मावशी तिला. इथं करा दिले कशी दिसते मला. अरे अरे. आई शपथ या काय रे कामाच्या पोरिया. शेट.
तो ब्लॉग बंद करेल, जाम मारते असेल.
हे बघा, सासऱ्याच्या वाटी शाळेत गेलता, आता पॅन्ट नाही घातली त्यांनी.
घातले काही.
नाही घातली. हे बघा बाप्पा, पॅन्ट नाही घातली.
काय खोटा आहे खोटा. काय
नाही या करायचंय नाही का बाय आता?
तो आला त्याला 5
पाणी पिऊन.
काय यार, पाठ सासरे गेलता ना, खरं सांग.
नाही गेलो.
गेलतो बोलता भाई आता. हे बघ, गेलता.
गेलता तर गेलता.
गेलता.
गेलता तर गेलता, पण जमली का?
तर त्या पोरीवर असेल ना सराला. काय स्टाईल आहे झोपाची. तर काय, आता आपण निघलेलो आहे मावशीच्या इथून. तिथं काहीतरी आहे वाटतं बघ बाहेर, लाईट लावल्यात तिथं. डीजे वाजवा होता तो.
6:45 वाजले तरी तो माणूस दारात थांबलाय.
तर काय, आता घरी आलेलो आहे आम्ही. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.